महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या दहा महिला आमदार. मित्रांनो, यावेळच्या महाराष्ट्र विधानसभेत एकवीस महिला उमेदवार आमदार म्हणून निवडून गेले आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का की या एकवीस आमदारांपैकी सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदार कोण आहेत? चला तर आज आपण महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या दहा महिला आमदार कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, मंदा म्हात्रे. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदारांच्या यादीमध्ये मंदा म्हात्रे यांचा दहावा क्रमांक लागतो, ज्या ठाणे जिल्ह्याच्या बेलापूर मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार मंदा म्हात्रे यांची एकूण संपत्ती ही नऊ कोटी रुपये इतकी आहे. नंबर नऊ, देवयानी फरांदे. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या आमदारांच्या यादीमध्ये देवयानी फरांदे यांचा नववा क्रमांक लागतो, ज्या नाशिक जिल्ह्याच्या नाशिक मध्य मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार देवयानी फरांदे यांची एकूण संपत्ती ही सात कोटी रुपये इतकी आहे. नंबर आठ, श्वेता महाले. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदारांच्या यादीमध्ये श्वेता महाले यांचा आठवा क्रमांक लागतो, ज्या बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार श्वेता महाले यांची एकूण संपत्ती ही सात कोटी रुपये इतकी आहे. नंबर सात, सुलभा खोडके. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदारांच्या यादीमध्ये सुलभा खोडके यांचा सातवा क्रमांक लागतो, ज्या अमरावती मतदारसंघातील अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार सुलभा खोडके यांची एकूण संपत्ती ही सहा कोटी रुपये इतकी आहे. नंबर सहा, मनिषा चौधरी. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदारांच्या यादीमध्ये मनिषा चौधरी यांचा सहावा क्रमांक लागतो, ज्या मुंबई उपनगर जिल्ह्याच्या दहिसर मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार मनिषा चौधरी यांची एकूण संपत्ती ही पाच कोटी रुपये इतकी आहे. नंबर पाच, मंजुळा गावित. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदारांच्या यादीमध्ये मंजुळा गावित यांचा पाचवा क्रमांक लागतो, ज्या धुळे जिल्ह्याच्या साक्री मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार मंजुळा गावित यांची एकूण संपत्ती ही चार कोटी रुपये इतकी आहे. नंबर चार, अदिती तटकरे. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदारांच्या यादीमध्ये अदिती तटकरे यांचा चौथा क्रमांक लागतो, ज्या रायगड जिल्ह्याच्या श्रीवर्धन मतदारसंघातील अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार अदिती तटकरे यांची एकूण संपत्ती ही तीन कोटी रुपये इतकी आहे. नंबर तीन, सरोज अहिरे. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदारांच्या यादीमध्ये सरोज अहिरे यांचा तिसरा क्रमांक लागतो, ज्या नाशिक जिल्ह्याच्या देवळाली मतदारसंघातील अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आहेत.
निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार सरोज अहिरे यांची एकूण संपत्ती ही तीन कोटी रुपये इतकी आहे. नंबर दोन, अनुराधा चव्हाण. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदारांच्या यादीमध्ये अनुराधा चव्हाण यांचा दुसरा क्रमांक लागतो, ज्या औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार अनुराधा चव्हाण यांची एकूण संपत्ती ही दोन कोटी रुपये इतकी आहे. नंबर एक, स्नेहा दुबे. महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या महिला आमदारांच्या यादीमध्ये स्नेहा दुबे यांचा पहिला क्रमांक लागतो, ज्या पालघर जिल्ह्याच्या वसई मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार स्नेहा दुबे यांची एकूण संपत्ती ही एक कोटी रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेल्या दहा महिला आमदार कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या भागात आजपर्यंत कोण कोण महिला आमदार निवडून आले आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.